आज शेतकऱ्यांची तक्रार आहे. आज यशवंतनगर हे मालगांव यशवंतनगर सावंत वस्ती, इथं लोकसंख्या भरपूर आहे. तर इकडे शेतकऱ्याला तुम्ही पाणी देत नाही तर तुम्ही काय करायला लागलाय? आज तुम्ही पाईपलाईन करून दिलाय, बरोबर आहे, मान्य आहे, परंतु त्या पाईपलाईनमध्ये कचरा अडकलेला आहे. ती कचरा कोण काढणार? शेतकऱ्यानं काढायचं काय शासनानं काढायचं? पाणी येत नाही, त्याला पाणी नाही आता सध्या. या शेतकऱ्यानं, या बाया माणसानं आणि आया बहिणींनी, या लेकरं बाळांनी काय करावं? बोलावं दोन शब्द.
नमस्कार, मी आता सांगू इच्छितो की आमच्या इथं म्हैसाळ 24 किलोमीटर कलवा 14 अ 14 ब असे दोन पोट कॅनल होते. त्याच्यात त्यांनी पाईपलाईन टाकली आहेत. पाईपलाईन अशी टाकली आहेत की त्यातून अजिबात पाणी येत नाही, शेतीला पाणी नाही. वरून पाईपलाईन केल्या कारण खालच्या बाजूला चेंबर काढल्यात, तिकडून उलटं पाणी इकडं वरती चढत नाही. सगळं म्हणजे गोंधळ काम करून ठेवलेलं आहे शासनानं आणि त्यात कॉन्ट्रॅक्टरांनी सगळा गोंधळ केले, त्यातला कचरा काढला नाही, काय नाही. अजूनसुद्धा जवळजवळ 3 ते 4 महिने झालं कॅनलमध्ये फुल्ल पाणी आहे. खरं आज इथं पाणी आमच्या रानात अजिबात पाणी पोचत नाही. त्यामुळं शेतकऱ्यानं जरा इकडं लक्ष, शासनानं लक्ष घातलं पाहिजे.
पाईपलाईन जरी झालेली असेल तर ते शेवाळ वगैरे मेन कॅनलमधून जे शेवाळ येतंय ते शेवाळ मेन पाईपलाईनला अडकतंय, त्याच्यामुळे पाईपलाईनमधनं पाणीच बाहेर येत नाही. आणि ज्या ठिकाणी शासनानं जे पाईपलाईन सर्वे झाला आहे, जे पाईपलाईन गेल्या त्या ठिकाणी जे त्यांनी थांबवलंय पाईपलाईन करून, त्या ठिकाणाहून अजिबात कुठले एक गुंठा तिथं पाणी पेत नाही, त्या ठिकाणी यांनी पाईपलाईन स्टॉप केले. तिथनं पाईपलाईनमधनं पाणी कोणाचंही भरत नाही, त्या शेतीला पाणी त्या पाईपलाईनचा उपयोगही नाही. ज्या ठिकाणी उपयोग आहे त्या ठिकाणी पाईपलाईन करून देऊन शासनानं सहकार्य करावे एवढी.
नमस्कार, माझी एक विनंती आहे. भारतचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एक कॉमन मॅन म्हणून एक विचारतो आणि देवेंद्र फडणवीस आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लाडके आणि अजितदादांना आणि एकनाथ शिंदेना बी एक माझी विनंती कळकळून आहे. आज इथं 96 कुळीची लोकं राहतात, एवढी शेतकरी असून सुद्धा तुम्ही पाणी देत नाही. तिकडे लक्ष देऊन पाणीकडे ह्या आया बहिणीकडे बघा, बघा असल्या उन्हात तानात असली लेकरं बाळ, ते बघा मागे सगळी लेकरं बाळ उभं राहिल्यात. हा, ते लोकांनी जगायचं कसं? ताबडतोब इकडं व्यवस्था करायला पाहिजे. लाईटची बी खांबावर व्यवस्था करायला पाहिजे. वस्ती इथं दाट आहे, ताबडतोब चौकशी करायला पाहिजे. आज बघा मामा उन्हात घेऊन मुलांना थांबल्यात. असं कोण तुमची लोक थांबणार आहेत का?
जय हिंद, जय महाराष्ट्र. सांगली जिल्हा, बापू भाजीवाले. न्याय मिळालाच पाहिजे शेतकऱ्याला. शेतकरी राबणार असतोय, काबाड कष्ट करणार असतोय. काही लोक पंख्यात आणि EC मध्ये बसल्यात. येऊन बघा जरा शेतकऱ्याचा हाल काय आहे ते. बाई म्हण, लाडकी बहीण आहे तुमची ही, ही ही लाडकी बहीण आहे ती देवेंद्र फडणवीस साहेब, लाडकी बहिणी जी 96 कुळीमधले, इकडे लक्ष द्यायला पाहिजे तुम्ही. काय भारतातला जबाबदार मी एक नागरिक आहे, मला विचारायचं पूर्ण हक्क आहे. ताबडतोब इकडे येऊन चौकशी करायला पाहिजे. मालगाव जवळ सावंत प्लॉट आहे, सावंत वस्ती, यशवंत नगर म्हणून आहे. तुम्ही न्याय आम्हाला द्यायला पाहिजे. असल्या प्रत्येक वर्षीला नाही असं जर बोंबाबोंब झाली तर पाणी येत नाही आणि ही लोक काय जगत नाही. अहो द्या नोकऱ्या मग शेतकऱ्याच्या पोरासनी, शेतकऱ्याच्या पोरासनी नोकऱ्या द्या. का नोकऱ्या देत नाही? का शिकलेली बी आहे 96 कुळीमधले, कोण बी असून दे, नोकऱ्या हे पाहिजे मुलासनी. आतनं टेबला खालनं घेणारी बंद झाली. आता तुमचं जे झालं की नाही ताबडतोब की नाही इकडे या मुला मुलीसनी नोकऱ्या लागायला पाहिजे शेतकऱ्यांच्या, आणि शेतकऱ्यांना पाणी मिळायला पाहिजे. कलेक्टर साहेब, सांगली जिल्ह्याचे आहे तुम्ही, इकडे येऊन प्रत्यक्ष एक बघा तुम्ही, लोकांची तक्रार आहे आणि तुम्ही पाणी देत नाही तर मग काय काय उपयोग आहे? जिल्ह्याचे मालक आहे तुम्ही. न्याय हे मिळाला पाहिजे शेतकऱ्याला. हिंदू धर्मात असा आहे, शिवाजी महाराजांनी म्हटलेलं आहे, आई वडिलांची रक्षा करा मुलांनो. तसं पाणी देऊन तुम्ही शेतकऱ्याला पाणी देऊन पाणी पाजून तेवढा आशीर्वाद घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. सांगली जिल्हा, बापू भाजीवाले.